नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य बघा काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका आपल्याकडे बघा 5000 प्रश्नसंग्रह असलेलं एक अतिसंभाव्य PDF आहे, त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच PDF हे पाठवले जाईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, राष्ट्रीय क्रीडा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, राष्ट्रीय क्रीडा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, 29 ऑगस्ट बघा या दिवशी राष्ट्रीय क्रीडा दिवस या ठिकाणी हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, वाफेवर चालणाऱ्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा, वाफेवर चालणाऱ्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, जेम्स वॅट बघा यांनी वाफेवर चालणाऱ्या इंजिन या ठिकाणी शोधा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, आवाजाची तीव्रता खालीलपैकी कोणत्या एककामध्ये मोजतात? बघा, आवाजाची तीव्रता खालीलपैकी कोणत्या एककामध्ये मोजतात? बघा, बऱ्याचदा बघा परीक्षेमध्ये बघा या ठिकाणी विचारलेला प्रश्न आहे. बघा, आवाजाची बघा ही तीव्रता डेसिबल या एककामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने मोजतात. प्रश्न क्रमांक चौथा पहा, डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? बघा, डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे जीवनसत्व असते? बघा, डोळ्याच्या आरोग्यासाठी बघा अजीवनसत्व हे खूप महत्त्वाचे ते जीवनसत्व असते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सर्वाधिक शहरी लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? सर्वाधिक बघा शहरी लोकसंख्या असेल राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, सर्वाधिक शहरी लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, महाराष्ट्र या राज्यामध्ये बघा सर्वाधिक शहरी लोकसंख्या असेल ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, जागतिक महिला दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक महिला दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, जागतिक महिला दिवस बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 आहे, 8 मार्च बघा या दिवशी जागतिक महिला दिन हा साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा. बघा, भारतीय तिन्ही दलाचे बघा सर्वोच्च प्रमुख खालीलपैकी कोण असा? भारतामध्ये बघा तिन्ही दलाचे सर्वोच्च प्रमुख खालीलपैकी कोण असतात? बघा, तिन्ही दलाचे बघा सर्वोच्च प्रमुख, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, राष्ट्रपती हे पहा भारतामधील बघा तिन्ही दलाचे या ठिकाणी सर्वोच्च प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक 8वा पहा, पंचायत राज बघा ही मूळ संकल्पना खालीलपैकी कोणाची होती? बघा, पंचायत राज बघा ही मूळ संकल्पना खालीलपैकी कोणाची होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा, महात्मा गांधी यांची पहा पंचायत राज या ठिकाणी त्यांची मूळ संकल्पना होती. प्रश्न क्रमांक 9वा पहा, परम बघा 8000 हा महासंगणक खालीलपैकी कोणी तयार केला? बघा, परम बघा 8000 बघा या ठिकाणी हा महासंगणक आहे, खालीलपैकी कोणी तयार केलेला हा महासंगणक आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा, विजय भटकर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10वा पहा, माथेरान बघा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? माथेरान बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, माथेरान बघा हे थंड हवेचं ठिकाण रायगड या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केवलादेव राष्ट्रीय पक्षी उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? केवलादेव बघा हे राष्ट्रीय पक्षी उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, केवलादेव बघा हे राष्ट्रीय पक्षी उद्यान राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. स्वामी दयानंद सरस्वती यांनी पहा आर्य समाजाची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा पहा, मोरलो मिंटो हा सुधारणा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? मोरलो मिंटो हा सुधारणा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, मोरलो मिंटो हा सुधारणा कायदा सन 1909चा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मूलभूत अधिकाराचा समावेश भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या भागामध्ये? वा मूलभूत अधिकारांचा समावेश भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या भागामध्ये होतो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा, भाग 3 मध्ये बघा मूलभूत अधिकार यांचा या ठिकाणी समावेश होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी खालीलपैकी मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी खालीलपैकी कोणती ग्रंथी असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बघा, यकृत बघा ही ग्रंथी मानवी शरीरामधली सर्वात मोठी ती ग्रंथी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती वनस्पती बघा परपोषी या ठिकाणी खालीलपैकी कोणती वनस्पती बघा परपोषी पोषण करते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, परपोषी बघा पोषण करणारी वनस्पती, तर अमरवेल बघा परपोषी पोषण करणारी वनस्पती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? बघा, भारतामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी 2 राहील. भारतामध्ये पहा अप्रत्यक्ष या प्रकारची लोकशाही आहे. प्रश्न क्रमांक 18वा पहा, कृषी क्षेत्रामधली बघा पीत क्रांती खालीलपैकी कशा कृषी क्षेत्रामधली बघा पीत क्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? बघा बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा पीत क्रांती बघा तेलबिया उत्पादन यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या योजनेअंतर्गत बघा लैंगिक अत्याचार झालेल्या महिलांना आर्थिक सहाय्य करण्यात येते? बघा खालीलपैकी कोणत्या एका योजनेअंतर्गत बघा लैंगिक अत्याचार बघा झालेल्या महिलांना आर्थिक सहाय्य या ठिकाणी करण्यात येते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, मनोधैर्य योजना या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 पहा, प्रकाश वर्ष हे खालीलपैकी काय मोजण्याचं एकक आहे? बघा प्रकाश वर्ष हे खालीलपैकी काय मोजण्याचं एकक आहे? बघा प्रकाश वर्ष बघा हे अंतर मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणामध्ये ऑक्सिजन या वायूचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के? बघा वातावरणामध्ये बघा ऑक्सिजन या वायूचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा वातावरण 21% या ठिकाणी बघा वातावरणामध्ये बघा ऑक्सिजन या वायूचं प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक 22 पहा, ICDS या ठिकाणी बघा ICDS म्हणजेच बघा खालीलपैकी काय होय? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारता ICDS म्हणजेच खालीलपैकी काय होय? बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट या ठिकाणी स्कीम ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महिलांसाठी खालीलपैकी कोणता टोल फ्री क्रमांक आहे? बघा महिलांसाठी विचारले खालीलपैकी कोणता टोल फ्री क्रमांक आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता महिलांसाठी बघा टोल फ्री क्रमांक बघा या ठिकाणी 181 बघा हा महिलांसाठी टोल क्रमांक फ्री आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा, सह्याद्री हा पर्वत कोणत्या प्रकारचा? बघा सह्याद्री हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? बघा सह्याद्री बघा हा पर्वत या ठिकाणी अविशिष्ट पर्वत या प्रकारचा तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई प्रांतामध्ये बघा देवदासी या प्रथेविरुद्ध खालीलपैकी कोणी परिषद भरवली? मुंबई प्रांतामध्ये बघा देवदासी या प्रथेविरुद्ध खालीलपैकी कोणी परिषद भरवली होती? बघा मुंबई प्रांतामध्ये बघा देवदासी या प्रथेविरुद्ध बघा या ठिकाणी वीरा शिंदे यांनी या ठिकाणी परिषद भरवली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक असे बघा खालीलपैकी कोणाला खालीलपैकी स्थानिक स्वराज्य संस्थांचे बघा जनक या ठिकाणी म्हटले जाते? बघा स्थानिक स्वराज्य बघा संस्थांचे बघा जनक असे बघा बघा लॉर्ड लिटन बघा यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27 पहा, न्यायमूर्ती रानडे यांचं जन्मगाव खालीलपैकी बघा न्यायमूर्ती रानडे बघा यांचं जन्मगाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, न्यायमूर्ती रानडे बघा यांचं जन्मगाव बघा निफाड जे की नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. न्यायमूर्ती रानडे यांच्या ठिकाणी जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक 28 पहा, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, स्वामी रामानंद तीर्थांनी पहा हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक महात्मा ज्योतिबा फुले हे गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, राष्ट्रीय सभेचं पहिलं अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरले? बघा राष्ट्रीय सभेचं बघा पहिलं अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरले होते? बघा सन 1885 मध्ये बघा मुंबई या ठिकाणी राष्ट्रीय बघा या ठिकाणी सभेचं पहिलं अधिवेशन हे भरले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बारडोली येथील बघा सत्याग्रहाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा बारडोली येथील सत्याग्रहाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा अंगणवाडी मुख्य सेविका बघा आपल्याकडे 5000 प्रश्नसंग्रह असलेलं अतिसंभाव्य PDF आहे, त्यामध्ये आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच PDF हे पाठवले जाईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.